मालवणच्या कुमारी भार्गवी दिवाकर पेडणेकर हिने गोळाफेकमध्ये पटकावले प्रथम क्रमांक व सुवर्णपदक. भार्गवी पेडणेकर हिची पुणे येथील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. टोपीवाला ज्युनियर कॉलेज 12वी कला शाखेची विद्यार्थिनी. मालवण शहरातील मालवण एज्युकेशन सोसायटीचे टोपीवाला हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज मालवणची इयत्ता 12वीमध्ये शिकत असलेली कुमारी भार्गवी दिवाकर पेडणेकर हिने नुकताच जिल्हास्तरीय गोळाफेक स्पर्धेत प्रथम क्रमांक व सुवर्णपदक पटकावले. कुमारी भार्गवी दिवाकर पेडणेकर हिची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत निवड झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनमार्फत डिस्ट्रिक्ट ॲथलेटिक मीट घेण्यात आली. यामध्ये विविध क्रीडा प्रकारामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडली. टोपीवाला ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता 12वी कला शाखेची विद्यार्थिनी कुमारी भार्गवी दिवाकर पेडणेकर हिने जिल्हास्तरीय 18 वर्षाखालील गोळाफेक स्पर्धेत सहभाग दर्शविला. या गटात भार्गवी पेडणेकर हिने प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदकाची मानकरी ठरली.
सुरू कर, हा, स्टार्ट कर.
नमस्कार, मी भार्गवी दिवाकर पेडणेकर, टोपीवाला ज्युनियर कॉलेज मालवण शाळेमध्ये या शिकत आहे. इयत्ता 12वीला आहे. मी यावर्षी जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय गोळाफेक स्पर्धेमध्ये भाग घेतला व त्यात प्रथम क्रमांक पटकावला. यासाठी माझ्या शाळेतील शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणी यांचे सहकार्य भेटला. त्यामुळे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन झाले. मला विविध खेळांमध्ये भाग घेण्याची आवड आहे. वेगवेगळ्या खेळांमध्ये सहभाग दर्शवते. त्यामध्ये जिंकण्याची इच्छा दर्शवून असून चांगल्या प्रकारे काम करण्याचा माझा प्रयत्न असतो. मला खेळामध्ये करिअर करायचे आहे. पुढील स्पर्धा माझी पुण्यामध्ये असून मी तयारी करीत आहे.
भार्गवी पेडणेकर हिला ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांचे मार्गदर्शन तर कुटुंबीय व मित्रपरिवारांकडून प्रोत्साहन मिळाले. या यशामुळे तिची पुणे येथे 2 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कुमारी भार्गवी दिवाकर पेडणेकर हिचे सर्वत्र कौतुक होत आहे. नंबर 1 Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.